गोंदवलेचा स्वामी माझा रामामय झाला, अवघे गरजे पंढरपूर अशा अनेक भक्तिमय गाण्यांनी खरशिंगमधील गुरुपौर्णिमेची सकाळ रंगली. अनेक गाण्यातील श्रीराम जय राम जय जय रामच्या शब्दफुलांनी भक्तजनही समूहस्वरात मंत्रमुग्ध झाले. खरशिंग येथील दंडोबा डोंगराच्या निसर्गरम्य पायथ्याशी श्रीराम मंदिर आणि श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज पादुका मंदिरात गुरुपौर्णिमेचा सोहळा उत्साहात पार पडला. 4 ते 6 जुलै अखेर 13 तास नामस्मरण सुरू होते. 7 ते 9 जुलै दरम्यान अखंड नामजप प्रहारा सुरू होता. यानंतर सुलभाताई ताम्हणकर यांची कीर्तन सेवा झाली. या कार्यक्रमाचे संयोजन मंदिराचे ट्रस्टी प्रदीप सव्वाशे, संगीता सव्वाशे यांनी केले होते. त्यानंतर साक्षी हेबाळकर, संकेत सुतार यांचा भक्तिमय संगीताचा भक्तिरंग हा कार्यक्रम झाला. यावेळी अनेक मंत्रमुग्ध करणारी, ताल धरायला लावणारी भक्तिगीते सादर करून गुरुपौर्णिमा सादर केली. संकेत सुतार याने प्रारंभी वंदिन अयोध्येचा राजा, श्री दत्ताचे नाममुखी, माझे माहेर पंढरी, भाग्यदा लक्ष्मी बारम्मा, कानडा राजा पंढरीचा, अवघे गरजे पंढरपूर, रामा रघुनंदना, स्वामी कृपा कधी करणार, अगा वैकुंठीच्या राया अशी अनेक भक्तिगीते सादर केली. तर साक्षी हेबाळकर हिने गुरुपौर्णिमेनिमित्त सादर केलेल्या श्री गुरूंचे नाम माझ्या या गाण्याला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर कोटी कोटी रूपे तुझी, पांडुरंगे नामी लागलासे ध्यान, मी राधिका रामा रामा रटते रटते, सांगा मुकुंद कुणी हा पाहिला, गोंदवलेचा स्वामी माझा राममय झाला अशी अनेक गाणी सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केले. डॉक्टर श्रद्धा हेबाळकर नाझीरकरांनी रसाळ निवेदन केले. संकेत सुतार हार्मोनियम, लव अडसूळ तबला, रोहित गुरव टाळ यांनी संगीत साथ दिली.